You're watching Ahmednagar City Channel.
सचीन जाधव यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मुस्लिम समाजाची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन. ahmednagar शहरात शिवसेना संपर्क प्रमुख सचीन जाधव यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या महिलेची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी राजू जहागीरदार, शेख इम्रान, इरफान जहागीरदार, अन्सार शेख, संकेत दिवटे, शाहरुख कुरेशी, मोहसिन शेख, खान सलमान, जमीर सय्यद, अब्रार शेख, इकराम शेख, समद सय्यद, शाहनवाज शेख, हबीब शेख, मुजफ्फर खान, सरफराज पठाण खान, नवाज खान, मोहसिन खान आदी मान्यवर उपस्थित होते.
आज SP ऑफिसमध्ये मुस्लिम समाजातर्फे निवेदन देण्यात आला. माजी नगरसेवक सचीन जाधव यांच्यावर जे खोटा गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्या विरोधात आम्ही इथं सगळे लोक जमलेले आहे. आमचं एवढंच निवेदन आहे की पोलीस अधीक्षक साहेबनी जे काही योग्य कारवाई आहे ते करावी, त्याची पूर्ण छानबीन करावी. जे काही ते बाईने जे खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याची पूर्ण चौकशी करावी, एवढीच आमची विनंती आहे.
माजी नगरसेवक तसेच माजी सभापती सचीन जाधव यांच्यावर काही महिलांनी एक खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी आम्ही राकेश ओला साहेब यांना आज निवेदन देऊन त्यांना मागणी केलेली आहे का घटनेची चौकशी करावी आणि निष्पक्ष जाच करून न्यायाचं सत्य पडावं व सचीन जाधव यांचा लागलेला गुन्हा ते मागे घेण्यात यावे. वैयक्तिक मतभेद जरी असले तर प्रत्येक कामासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेच. सचीन जाधव हे जरी पक्षाचे वेगळे असले आणि मी जरी वेगळ्या पक्षात असला, पण आमचा वैयक्तिक मतभेद जरी पक्ष विचारला असलो, परंतु ज्या माणुसकीला जर वेगळा कलम लागला असेल, एखादा माणूस जर बळजबरीने गुंतला असेल तर आम्ही अन्यायाविरुद्ध उभं राहणारच आहे. आणि ह्या नीतीने आज आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने, अल्पसंख्याक समाजाच्या वतीने सचीन जाधव यांना न्याय मिळण्यासाठी व झालेल्या प्रकरणाची चौकशी करून सत्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही राकेश साहेब यांना केलेली आहे.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.